हे dadar वेस्ट आहे आणि आपण dadar वेस्टला आलो आहोत. कबूतरखान्यापासून चालत सरळ यायचं की तुम्हाला हे प्लाझा थिएटर दिसेल आणि प्लाझा थिएटरच्या समोरच अगदी तुम्हाला हे अनुली दुकान दिसेल. अनुली दुकानच्या बाजूलाच हे अशोक मॅचिंग सेंटर आहे आणि वा बेबी आणि अनुली दुकानच्या मध्येच हे अशोक मॅचिंग सेंटर आहे. ही लहानशी गल्ली जाते आहे, त्याच्या बाजूलाच हे दुकान आहे आणि इथे तुम्हाला खूप तऱ्हेच्या गोष्टी मिळतील, म्हणजे साडी वगैरे सर्व काही प्रकारच्या साड्या, blouse piece, readymade blouse, petticoat आणि शेले वगैरे बरंच काही तुम्हाला इथे मिळेल. तर आज आपण जाऊन बघूया, चला.
आपण अशा दुकानात आलो आहोत. या दुकानाला प्रॉपर 70 वर्ष झालेली आहेत आणि आता इथे बरंच काही मिळू शकतं तुम्हाला. एका दुकानात तुम्हाला सगळं काही मिळणार आहे. सो चला आता बघायला घेऊया. आज आपण आलो आहोत dadar वेस्टला आणि आता तुम्हाला माहितीच आहे संक्रांत येतेच आहे. सो त्यासाठी खूप सुंदर सुंदर ब्लॅक साड्या बघायला आपण आज या अशोक मॅचिंग सेंटरमध्ये आलो आहोत. सो इथे खूप सुंदर साड्या लावल्या आहेत ब्लॅक कलरच्या. हाय गाईज, माझ्या SK multi चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत dadar वेस्टला आणि हे तुम्ही बघताच आहात, आपण अशा एका शॉपमध्ये आलो आहोत जिथे तुम्हाला साड्या सुद्धा भेटू शकतात. इथे तुम्ही बघताय, तुम्ही खणमध्ये ब्लाऊज पीस आहेत ते भेटू शकतात. आपल्याकडे इथे मस्तपैकी इथे डिझायनर साड्या सुद्धा आहेत, त्याही मिळतील. इथे शेला मिळेल, परत मग इथे प्रत्येक प्रकारचे ब्लाऊज मिळतील. इथे रेडीमेड ब्लाऊज पण मिळतील आणि ब्लाऊज पीस सुद्धा मिळू शकतात. साडी पेटीकोट वगैरे सगळं काही मिळू शकतं. एका दुकानामध्ये इथे सगळं काही मिळतं तुम्हाला. इथे तुम्हाला ड्रेस पीस सुद्धा मिळू शकतात. दादा, तुमचं नाव सांगता का?
माझं अनंत खळे.
हां.
हां,
आणि तुम्हाला किती वर्ष झाली इथे?
मला इथे 42 वर्ष झाले, 42 इयर्स.
42 वर्ष झाली. अच्छा.
हे दुकान फार जुनं आहे, 70 वर्ष जुनं दुकान आहे.
ओके. हां.
ते आपल्याकडे सगळ्या व्हरायटी मिळतात. प्रॉपर फार जुनं दुकान आहे आणि आपल्याकडे पारंपरिक साड्या आहेत, देण्या घेण्यासाठी आहेत, चांगल्या भारीमध्ये पण आहेत, अशा शालू टाईपमध्ये पण आहेत.
अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
लग्नासाठी काही बस्ते बांधतात आपल्याकडे, बस्ता पण बांधतात.
हां, बस्ता पण असतो तुमच्या इथे.
त्यासाठी आमच्याकडे पारंपरिक साड्या पण आहेत. पारंपरिक साड्या आहेत ज्या इरकल म्हणतात, गडवाल, महेश्वरी, इचलकरंजी, बरेच व्हेरायटी आहेत.
हं, हं. हं.
आता तुम्हाला माहितीच आहे संक्रांत जवळ आली आहे. सो संक्रांतीसाठी तुम्हाला खास ब्लॅक कलरच्या साड्या मी तुम्हाला दाखवते. तर चला आता बघूया.
दादा, तुम्ही सांगता थोडं?
हा, ही डिझायनर साडी आहे शिफॉनमध्ये. हा ब्लाऊज पीस आहे वर्कवाला पूर्ण असा बॅक साईड.
अच्छा.
आणि ही साडी आहे.
ह्याचा पदर पण प्लेनच असेल का?
हो, पदर असा येणार तो ऑल ओव्हर, कारण ब्लाऊज ज्या अर्थी डिझायनर आहे त्या अर्थी साडी प्लेनमध्ये आणि असा डिझायनर ब्लाऊज आहे.
ओके ओके, मस्त आहे.
त्यामुळे साडीचा लुक चांगला येतो पूर्ण.
छानच आहे हो.
संक्रांतीसाठी आपल्याकडे 500 पासून 2000 पर्यंत चांगल्या चांगल्या साड्या आहेत. आता तुम्हाला एक सॅम्पल दाखवलं मी डिझायनरचं, ती 1750 आहेत. बाकी अशा म्हणजे आहेत कमीवाल्या 750, 800, 900, 1000, 1200. लिननमध्ये आहेत. हे पण लिननमध्ये डिझाईनवाली साडी आहे.
वा, मस्तच आहे.
हां, ही आता नवीन पॅटर्न निघाले नंदीची. ही लिननमध्ये आहे, एकदम लेटेस्ट निघालेलं आहे.
छानच आहे.
पदर वगैरे पण छान आहे त्याचा.
सुंदर आहे.
ही सिल्कमध्ये आहे. हां हां, ही तक्षशिला, तक्षशिला सिल्क म्हणतात हा.
मस्त आहे बघा, मस्त मऊ आहे अगदी. तक्षशिला आहे सिल्क मध्ये,
सुंदर आहे.
एकदम सुंदर साडी आहे ते.
खूप सुंदर आहे.
ही महेश्वरी आहे, ही महेश्वरी ब्लॅक.
वा, मस्त.
हां, ही आहे लिननची डिझायनर साडी लिनन.
लिनन.
ह्याच्यामध्ये प्लेनही मिळू शकेल. हा,
हो.
याच्यात ब्लाऊज पण डिझायनर आहे बघा. असं नाही म्हणजे साडीचा पदर पण तसा आहे आणि हा सिल्वर टिश्यू हा ब्लाऊज आहे, हा ब्लाऊज आहे.
मस्त सिल्वर आहे आणि सिल्वर आहे आणि हा, आणि याचं छापील काम पण, डिझाईन पण सिल्वर आहे.
येस, बरोबर.
ती अजून उन्हात पण छान दिसेल.
सुंदर. दुसरी चेक्स मध्ये आहे,
हो, चेक्स मध्ये.
चेक्स साडी आहे.
चेक्सच्या साधारण साऊथ इंडियन टाईप आहे.
हा, आणि ही आहे ती पैठणी सिल्क म्हणतात ना, नॉर्मल सिल्क साडी. ही साडी आहे, हा पदर आहे.
काय प्राइस आहे? आणि हा पदर आहे.
ही साडी पैठणीमध्ये आहे का?
हो, पैठणी, ब्लॅक पैठणी.
मग ब्लॅक पैठणी, वा मस्त आहे.
याच्यामध्ये कलर मिळतील तुम्हाला.
ह्याच्यामध्ये कलर मिळतील का?
हो, कलर पण आहेत.
ह्याची काय प्राइस असेल?
ही 850.
850. काय बोलता?
साडे नॉर्मल. हा, ही नॉर्मल पैठणी म्हणजे अशी सेमी सिल्क, सेमी पैठणी.
नाही, असू दे, सेमी पैठणी सारखं. हा, 850 मध्ये काय वाईट आहे, किती सुंदर दिसेल
छान आहे हो.
हे बॅकग्राऊंड हा पदर आहे आणि या रंगाचा ब्लाऊज
संक्रांतीला.
वाव.
आहे रेड कलरचा.
वा, मस्त.
हा बघा ब्लाऊज आहे
ह्याच्यात सही आहे, सुंदरच आहे.
आणि अंगाला चापून चुपून बसणारी आहे. हा,
हो, संक्रांतीला अशी कामावर ऑफिसला वगैरे जाणाऱ्या बायका जर अशा घालून गेले ना, आणि किती सुंदर दिसेल.
सुंदर साडी. नक्की नक्की ऑफिस वेअरला खूप छान साडी आहे.
आणि गोल्डन आणि ते चमकतंय ना, ती साडीवरचा खूप अप्रतिम आहे.
हा, याच्यात कलर पण छान छान आहेत माझ्याकडे.
आणि 850 ला काय वाईट आहे.
हो,
ही कोणती आहे?
पट्टू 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 साडी, पट्टू साडी कॉटनची पट्टू साडी, साऊथ इंडियन.
पट्टू साडी आहे ही, ह्याचं नाव पट्टू साडी. ही साऊथ इंडियनची आहे का? साऊथ इंडियनची ना, ओके.
हां, वरती छोटी बॉर्डर येते आणि अशी खाली मोठी बॉर्डर येते.
हा, अच्छा, खालती साडीला मोठी बॉर्डर.
स्कर्ट बॉर्डर म्हणतात त्याला, स्कर्ट बॉर्डर, स्कर्ट बॉर्डर मध्ये प्लेन असते.
ओके, हा, आणि मध्ये प्लेन असते. ही कितीची असेल?
ही 990ची आहे, 990.
990. मस्त आहे हो. ते कॉटन आहे ना? आणि हे म्हणजे प्युअर कॉटन आहे एकदम, Pure cotton.
हो, कॉटनमध्ये प्युअर कॉटन आहे ते. हां,
ओके, सुंदरच आहे. नेसल्यावर एकदम साऊथ इंडियन लुक येईल.
साऊथ इंडियन लुक आहे ते.
ते साऊथ इंडियनच्या एकदम जसं ते हिरोईन असतात तसं छान दिसणार.
भारी दिसतील हो.
पदरे बिदरे घालून तर अजून एकदम मस्त वाटेल.
छान सुंदर.
ही कुठली डिझायनर पॅटर्न आहे का?
ही डिझायनर पॅटर्न,
अच्छा.
हे काय म्हणजे मलाई सिल्क आहे की?
अजरक प्रिंट ब्लाऊज आहे.
अच्छा,
हे सॉफ्ट कॉटन म्हणतात त्याला.
अच्छा, तर ही साडी आहे ती.
हा, ही सॉफ्ट कॉटन 1190ला.
ओके,
हे बघ, एक मिनिट. ही साडी
सुंदर आहे. अजरक पॅटर्नचा ब्लाऊज येईल आणि ही साडी येईल.
सुंदर आहे, तरुण मुलींना तर खूपच छान दिसेल.
सुंदर.
खूप छान साडी आहे.
या कितीला आहेत?
750.
750ला आहेत.
हे मस्त आहे हो, ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन खूप छान आहे.
मस्तच आहेत एक एक साडी.
छान साडी आहे. कलर बरेच डिझाईन आहे त्याच्यामध्ये. सगळं नवीन स्टॉक आलेलं आहे बघा.
हो हो, 750 मध्ये अजून काय हवं, एवढं
ब्लॅक अँड व्हाईट पण आहे.
ब्लॅक अँड व्हाईट बांधणी टाईप पण आहे.
सुंदर आहे.
ब्लॅक अँड व्हाईट मध्ये किती सुंदर आहे साडी.
आणि लवकरात लवकर त्वरा करा, कारण आता कसं आहे, हा माल राहत नाही आमच्या.
हो, आता संक्रांत चालू होणार तर
हां, माझ्याकडे सतत साड्या राहत नाही.
सेल होतो.
ह्या सिफॉन साडी म्हणतात, साटीन पट्टा सिफॉन साडी.
या सॅटिनच्या आहेत पण मस्त आहेत या, अंगाला अगदी बसतात.
हां, साटीन पट्टा सिफॉन साडी, साडी सिफॉन आहे.
याची काय प्राइस आहे?
ही 1250.
1250.
ओके,
ही कितीची साडी आहे दादा?
500, 500
500 रुपयाची साडी आहे with blouse piece.
with blouse piece.
Okay. आणि काय ही कुठला पॅटर्न आहे हा?
Colour पुष्कळ आहे त्याच्यामध्ये. हे अशी सेमी सिल्क आहे.
सेमी सिल्कमध्ये. ओके, छान आहे. याचं बॉर्डर पण खूप मोठी आहे आणि सुंदर आहे कलर.
बॉर्डर पण छान आहे. याच्यामध्ये आहेत ना कलर कॉम्बिनेशन, दुसरी पण
कलर पण भरपूर आहे.
कलर्स आहेत का?
आहे व्हरायटी माझ्याकडे. याच्यामध्ये दोन सिल्वर गोल्डन दोन्ही आहेत, कॉपरमध्ये पण आहेत, आहेत ना.
अच्छा. आणि याच्यात असे बुट्टीवाली पण आहे. अच्छा, मस्त डार्क आहे. हा, सुंदर आहे.
सेम रेटमध्ये आहेत ना?
500 रुपयात सुंदर आहे. याची जरा बॉर्डर लहान आहे.
आणि विथ ब्लाउज पीस आहे.
अच्छा, विथ ब्लाऊज. अच्छा, आतून लहान आहे आणि वरतून मोठी आहे. अच्छा, ओके, छान आहे.
अच्छा, सही आहे, मस्त आहे.
500ला बरी आहे.
मग ह्याच्यात तुम्हाला कलर्स सुद्धा अवेलेबल आहेत.
भरपूर भरपूर कलर आहे त्यामध्ये.
ओके, आणि या बाकीच्या?
ऑफिस ग्रीन.
ही काय म्हणताय?
ही 750ची आहे.
अच्छा,
750. याच्यात पण कलर आहेत भरपूर.
ह्याच्यामध्ये पण कलर आहेत, पुष्कळ कलर.
ह्याला काय म्हणतात?
सिल्क, नॉर्मल सिल्कमध्ये.
नॉर्मल सिल्क असे म्हणतात ते, नॉर्मल सिल्क.
नॉर्मल सिल्कमध्ये आहे. ही गडवाल सिल्क आहे.
सिल्क. ओके. आणि ही?
ओके, ह्याच्यात पण कलर पॅटर्न्स असणार.
हो, ह्याच्यात पण कलर पॅटर्न सगळे मिळतील तुम्हाला.
आणि ही
इरकल सिल्क आहे.
ह्याची प्राइस काय असेल?
ही 1100 रुपयाला आहे.
1100 रुपये. अच्छा, आणि हे?
ही 1190 आहे. ही नॉर्मल पैठणी साडी, अशी कॉटन पैठणी म्हणतात ना तशी आहे.
हां,
ही 750ला आहे.
750ला आहे. ही आता काढते ती ही कोणती आहे?
ही बघा, ही नारायणपेठ बॉर्डर,
ही नारायणपेठ. हा, 1, 2, 3.
हे पण छान आहे.
हा, पाठून पण दाखवा.
मस्त आहे, मोठी आहे. म्हणालेला नारायणपेठ सिल्क, मस्त आहे.
नारायणपेठ सिल्क
आणि ह्याची प्राइस 1390ला आहे.
1390.
ह्याच्यात कलर वगैरे व्हरायटीज मिळतील.
पुष्कळ कलर मिळतात, कलर आहेत पाहिजे.
हो. काय म्हणतात ह्याला?
पट्टू पट्टू सिल्क.
पट्टू सिल्क. ओके.
ही साधारण अशी जरा ओडिसा वगैरे टाईप असतात
नाही, ओरिसा ती वेगळी, ओरिसा पण म्हणजे त्या टाईपची फोल्ड आहे तशी.
त्याप्रमाणे वाटते. हा, त्या टाईपची फोल्ड आहे ही.
अच्छा, सुंदर आहे ही पण. म्हणजे याच्यात पण कलर व्हरायटीज खूप छान आहे.
हो, पुष्कळ कलर मिळतील.
आणि ह्याची प्राइस?
ही 990ला आहे, 990.
अच्छा,
ह्याला पण पल्लू वगैरे कॉन्ट्रास्ट आहे.
990ला मस्त आहे. थोडा धुपचाव आहे का हा जरा?
हा, टू टोन शेड आहे, दुपशावर
हा, थोडा धुपचाव आहे हा.
डबल शेड आहे ते.
मस्तच आहे,
मस्तच आहे.
हा, पण याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट बॉर्डर पण आहे.
सुंदर आहे.
हो, सुंदर आहे. ही पेशवाई सिल्क.
पेशवाई, पेशवाई हे पण सुंदर आहे.
मस्त आहे, सुंदर आहे.
त्याच्यामध्ये पण कलर चांगले चांगले मिळतील तुम्हाला. मस्त कलर आहे. हा ब्लाऊज आहे, हा पदर आहे.
ओके ओके, सुंदर आहे, मस्तच आहे, छान आहे,
सुंदर साडी. हे बघा असा
छान आहे. ह्याची प्राइस 1390.
1390. कांजीवरम.
कांजीवरम सिल्क.
ही कांजीवरम आहे पण वेगळाच पॅटर्न आहे ना?
हा वेगळी पॅटर्न आहे, म्हणजे प्लेन येतात कांजीवरमच्या.
लाईन लाईन आहे पण ही.
हां, हे एक मिनिट सोडा पदर.
या ज्या नवीन पॅटर्नच्या निघाल्यात त्याच पॅटर्न. हा ब्लाऊज आहे, हा पल्लू आहे.
हा ब्लाऊज आणि ती बॉर्डर दाखव.
कोणती ही बॉर्डर आहे,
हां, हे. हां, पकडा. हां.
हा थोडं डिफरंट आहे ना, प्लेन नाही आहे, याच्यावर लाईन लाईन वालं डिझाईन आहे.
डिफरंट आहे.
हां, जरा वेगळं आहे काहीतरी. याची काय प्राइस असेल?
नवीन पॅटर्नचे म्हणजे पैठणी लुक आहे त्याला.
ह्याची प्राइस काय?
सेम रेट आहे 1390, 1390.
1390 म्हणजे 1400.
तक्षशिला साडी पॅटर्न आजकाल खूप ट्रेंडिंग आहे हा ही तक्षशिला.
हां
बरेच लोक हीच प्रेफर करतात. वाव,
मस्त आहे. हे
सुंदर आहे आणि हेवी लुक आहे ना ह्याचा थोडा. ह्याचा पदर थोडा हेवी आहे, भरपूर हेवी आहे.
हा पदर हेवी पल्लू आहे,
हो,
पदर एकदम
छान जड
छानच आहे.
भरलेला आहे.
आहे पदर आणि छान आहे.
नाही पण लाईट वेट आहे आणि हे बसणार आहे चापून चुपून, अशा फुलणाऱ्या साड्या नाही आहेत त्या.
हां. हां, सगळ्याच साड्या व्यवस्थित बसणार आहेत.
कम्फर्टेबल अंगाला बसणार आहेत व्यवस्थित. या आपल्याकडे प्रॉपरली सॉफ्ट साड्या ठेवतो आम्ही, म्हणजे अशा फुलणाऱ्या साड्या ठेवत नाही. अजूनही तुम्हाला दाखवतो व्हरायटी पुष्कळ आहे.
प्राइस काय असेल याची?
हे पण त्याच रेंजमध्ये आहे, म्हणजे ह्या रेंजमधल्या तुम्हाला मी व्हरायटी दाखवतो.
1390.
हां हां,
1390. ही कोणती आहे?
मुनिया मुनिया पैठणी.
मुनिया पैठणी. वाव, सुंदर आहे.
हा पल्लू आहे भरलेला पूर्ण, ब्लाऊज वगैरे त्याचा.
हो,
हा ब्लाऊज पीस आहे.
सुंदर आहे.
सुंदर आहे. हा ब्लाऊज पीस आहे. ओके,
आणि याच्यात कलर पण मिळतील.
आहेत ना कलर बरेच आहेत माझ्याकडे, कलर पुष्कळ कलर.
सही आहे. मुनिया पैठणी ना,
मुनिया पैठणी
ती पण 1400,
छान आहे.
नाही, 1950ची आहे,
ओके,
1950 ला.
1950ची.
छान आहे, मस्तच आहे. ह्या कोणत्या आहेत पॅटर्न?
हे सॉफ्ट सिल्क म्हणतात त्याला, ब्रॉकेट.
Soft silk.
हां, सॉफ्ट designer साड्या आहेत,
Wow,
हां, या डिझाईन
designer आहेत.
डिझायनर साड्या मस्त.
ह्याच्यात पण कलर असतील ना?
हो मिळतील ना, पण हे सेल्फमध्ये सगळे पदर वगैरे आहे त्याच्यामध्ये.
अशी पकड नाही.
हा पदर आहे, हे पूर्ण डिझाईन आहे अशी,
पदर आहे हा पूर्ण आणि फुल डिझायनर साडी आहे.
फुल फुल डिझायनर साडी.
प्राइस काय आहे?
1750.
आणि ह्याच्यात कलर पण
1750.
पुष्कळ आहेत, 5, 7, 10, 12 कलर आहे त्याच्यामध्ये.
मिळतील ना? आणि हा त्यातलाच एक कलर आहे का?
हो त्यातलाच प्रकार आहे तो,
कलर डिफरन्स आहे याच्यात.
सेम पॅटर्न आहे ते, फक्त आतले कलर डिझाईन
छान कलर आहे.
सेम पॅटर्न, फक्त कलर डिफरंट.
कलर.
छान आहे. हे कोणतं पॅटर्न आहे?
ही तंचोई सिल्क, तंचोई सिल्क
अच्छा, भरलेली आहे पूर्ण, म्हणजे कुठल्याही फंक्शनलाही घालू शकतो.
भरलेले पूर्ण. फंक्शनला खूप छान साडी आहे.
सुंदर आहे.
हा पल्लू आहे, हा ब्लाऊज पीस आहे.
हो, मस्त आहे, छानच आहे.
टॉप.
ह्याच्यात पण 5-6 कलर आहेत तुमच्याकडे.
हो, मिळतील कलर याच्यामध्ये.
ओके. आणि या
ही 2450, ही पैठणी,
ही बोलताय का?
पैठणी सिल्क.
पैठणी आहे.
सुंदर आहे ना येल्लो आणि कॉम्बिनेशन खूप
हो, कलर कॉम्बिनेशन
हो
छान आहे.
छान आहे. आणि हे वेगळं आहे का?
हो, ही वेगळं आहे, ते वेगळं आहे. म्हणजे याच्यामध्ये डिझाईन वेगळं आहे, रेट सेम आहे दोघांचा.
अच्छा अच्छा,
किती सुंदर आहे, फोटो काढायचा. मस्तच आहे,
हा पदर आहे
सुंदरच आहे. ह्याची काय प्राइस आहे?
2450.
2450.
हा ब्लाऊज पीस आहे
ओके,
मोरपीस.
खूपच सुंदर.
सुंदर आहे. हे कोणता पॅटर्न आहे?
हे सिल्क आहे, बनारस सिल्क म्हणतात त्याला.
अच्छा, वाव, सुंदर आहे,
एकदम ब्युटिफुल साडी, एकदम मार्केटमध्ये फर्स्ट टाइम आलेले नवीन व्हेरायटी एकदम.
मस्तच आहे, छान आहे.
सुंदरच आहे,
आणि ह्याच्यात कलर मिळतील का?
कलर आहेत ना, 5-6 कलर त्याच्यामध्ये.
ओके.
माझ्याकडे कलरची काही त्रुटी नाही, पाहिजे तेवढे कलर मिळतील माझ्याकडे. हे ऑल ओव्हर बुट्टे आहेत, पदर भरलेला आहे. हा ब्लाऊज पीस आहे ब्रॉकेटचा,
वा.
डिझायनर ब्लाऊज आहे.
सुंदर आहे, मस्तच आहे. कोणती पॅटर्न?
हे फॅन्सी सिक्वेन्स सिफॉन साडी म्हणतात, क्रेप सिफॉन,
वाव, मस्त आहे. आणि डिझायनर आहे ना?
designer, full designer sari.
फुल डिझायनर आहे आणि पूर्ण साडीवर असे शायनिंग आहे.
हा पूर्ण ऑल ओव्हर, पूर्ण ऑल ओव्हर आहे.
ह्याची प्राइस?
1750ला आहे ना.
ब्लाऊज पीस?
ब्लाऊज पीस पण आहे ना, ब्लाऊज वगैरे सगळं आतमध्ये आहे.
वाव, सुंदर आहे. म्हणजे हे रिसेप्शन वगैरेला घालू शकतोच, एकदम सही आहे.
हो, रिसेप्शनला चांगलं. हो
डिझायनर ब्लाऊज आहे. ओके, आणि त्याच्या हाताला ही खाली बॉर्डर येईल ना?
हो,
मस्त वाटेल, सुंदर आहे. त्याच्यामध्ये 4-5 कलर आहेत.
आहे.
वाव, सही आहे, मस्तच. ही पॅटर्न आहे.
ही जामदानी म्हणतात त्याला, डिझायनर, डिझायनर.
अच्छा, ही पण डिझायनर आहे का?
याचा पदर वगैरे पण छान आहे. नाही का?
डिझायनर पॅटर्न आहे. अच्छा, फुल डिझाईन आहे म्हणजे.
फुल फुल डिझाईन. हा पदर आहे त्याच्यामध्ये,
वाव, मस्तच आहे, सुंदर आहे. हा पदर आहे का?
हा पदर आहे आणि आतमध्ये बुट्टे आहे.
आतमध्ये बुट्ट्या आहेत.
त्या बुट्टे
ओके, सुंदर आहे. म्हणजे फ्लावर्स सगळीकडे आहेत. वाव, ह्याची प्राइस?
1750.
1750. ही कोणती पॅटर्न?
ही बांधणी, हा बांधणी पॅटर्न आहे.
बांधणी पॅटर्न आहे.
सुरेख आहे एकदम साडी. त्याच्यामध्ये पण कलर छान छान आहेत.
कलर्स खूप आहेत यामध्ये, सुंदर आहे
सुंदर कलर आहे. नवीन पॅटर्न आहे सिल्क बांधणीमध्ये.
सिल्कमध्ये. याची प्राइस 1950.
1950.
हा ब्लाऊज आहे त्याच्यावरती. ओके, येल्लो कलरचा म्हणजे कॉन्ट्रास्ट आहे.
आणि पॅटर्न चांगलं आहे, म्हणजे गळ्याला पॅटर्न वगैरे आहे, ब्लाऊजला छान आहे.
हो, ओके, म्हणजे हा पदर आहे, सुंदर आहे.
मुंगा मुंगा कॉटन.
मुंगा कॉटन.
हा मुंगा कॉटन आहे. हा बऱ्याच कमी ठिकाणी मिळतो ना?
हा फार म्हणजे क्वचित एखाद्या मिळालं तर मिळालं.
क्वचितच कोणाकडे मिळतो. हा हा.
या साड्या आहेत, दुसऱ्या त्या एक आहेत वरच्या कातावर कॉटनमध्ये.
या मुंगामध्ये म्हणजे कॉटन प्रमाणे असतं का हे?
हो हो, एकदम सॉफ्ट कॉटन असतं, चांगलं material
Soft cotton. Okay. हा,
मुंगा कॉटनमध्ये.
Blouse piece with blouse piece आहे ना?
With blouse piece, light weight असतं, लाईट वेट आहे ते.
okay ओके. हा, छान आहे, लाईट आहे.
आणि हे वरती काय सांगत होतात?
हे वरती काथा वर्कमध्ये आहे, ते काढ वर्ण काथा वर्कमध्ये आहेत.
हातावर काय वर्क आहे.
दुसरे कोरिसा कॉटनमध्ये, याला इकत साडी म्हणतात, इकत कॉटन.
हे कोणता म्हणताय? इकत साडी. ओके, आणि ही वाली
हां, ह्या कॉटनच्या आहेत,
या कॉटन डिझायनर आहे, म्हणजे चिकनकारी
कॉटनच्या डिझायनर.
कॉटन डिझायनर साड्या.
वगैरे कशा असतात तशा.
ओके, आणि बाकी सगळ्या या
इंडिगो आहे.
या इंडिगोमध्ये आहेत, प्लेनमध्ये वगैरे
इंडिगो
हा.
1600 पर्यंत आहे साड्या.
890 पासून ते 1600 पर्यंत त्याच्यात व्हरायटी आहेत.
हां, हे बघा, हे पण एक, हे पण एक आहे.
हे पण एक आहे.
इंडो वेस्टर्न म्हणतात ना, इंडो वेस्टर्न. हा, इंडो वेस्टर्न
हा,
त्याच्या एम्ब्रॉयडरी साड्या आहेत या.
भरपूर एम्ब्रॉयडरी, हा कॉटन थ्रेडचे आहेत
एम्ब्रॉयडरी साड्या आहेत. पाठीमागे पण तुमच्या एम्ब्रॉयडरीच आहेत साड्या.
ह्या. हो हो, कॉटन साड्यांचं हे माहेर आहे ते.
ओके.
प्रत्येक व्हेरायटी आपल्याकडे मिळते.
हा, नाही, सुंदर साड्या आहेत.
अगदी नॉर्मल 450 पासून ते अगदी 4000पर्यंत चांगल्या चांगल्या साड्या कॉटनच्या आहेत माझ्याकडे.
हो, नाही नाही, खूपच सुंदर आहे.
भरपूर व्हरायटी आहे,
अरे, मी आणि माझी सासू घ्यायची ते.
भरपूर म्हणजे व्हरायटी पाहिजे ती मिळू शकते.
हो.
इंडिगो
ही इंडिगो.
इंडिको कॉटन, मल कॉटन म्हणतात त्याला, इंडिको.
इंडिगो कॉटन, मल कॉटन.
हा, आणि बऱ्याच आलंय हल्ली, खूप जणी घेतात या.
ही ओरिजिनल क्वालिटी इंडिको. आता सध्या ट्रेंड आहे त्याचा, खूप ट्रेंड आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर मिळते, पुष्कळ कलर आहेत.
आणि याच्यात कलर पण असतात खूप.
हां, पण ब्लूमध्ये जास्त जास्त चालतं, कारण याच्यामध्ये कसं चिकनकारी एखादं ब्लाऊज पण चालतो ना ऑफ व्हाईट, त्यामुळे ह्या साड्या आणखी उठून दिसतात.
खूप कलर. जास्त ब्ल्यू वाले घेतात. हा हा हा. हम्म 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 हम्म.
त्याच्यावर चिकनकारी ब्लाऊज चांगला दिसतो.
हां, चिकनकारी ब्लाऊज जास्त चांगला वाटतो करा ना.
छान दिसतो हो.
ही काय म्हणतात?
खादी, खादी सिल्क म्हणतात, खादी सिल्क
खादी सिल्क. ओके, सुंदर आहे.
सुंदर आहे. लाईट वेट आहे आणि खूपच म्हणजे हा लाईट कलर आहे आणि पेस्टल कलर म्हणतात त्यातला आहे हा.
लाईट वेट आहे. ह्याच्यामध्ये पण कलर वगैरे तुम्हाला छान छान मिळतील माझ्याकडे, भरपूर व्हेरायटी आहे. आपल्याकडे लिननच्या पण, लिनन आहे, लिननमध्ये पण प्लेन लिनन आहे, असं म्हणजे प्रिंटेड लिनन पण आहेत, बरीच व्हेरायटी आहे लिननमध्ये.
हम्म हम्म हम्म. आणि हळदीच्या घ्यायच्या असल्या तरी तुमच्याकडे मिळणार, साखरपुड्याच्या सुद्धा मिळणार आणि सुंदर.
हो, हळदीच्या पण मिळतील. हो हो, सगळ्या सगळ्या टोटल.
संक्रांतीच्या पण आहेत.
सो ही कोणती पॅटर्न आहे?
एक कशिदा वर्क आहे, कशी दावर
कशिदा वर्क. ओके, ही कलकत्ता पॅटर्न आहे का?
कलकत्ता पॅटर्न आहे.
ओके, ह्याच्यात कलर्स येतील?
हा ऑफ व्हाईट आणि ब्लॅक येतं जास्त, कारण त्याच्यावरती ते चांगले वाटतात ना, त्यामुळं कलरमध्ये एवढे येत नाही त्याच्यामध्ये.
अच्छा, आणि ह्याची प्राइस?
इव्हन ब्लॅकवरती तुम्हाला कलर रेड वगैरे मिळू शकेल. जिथे आता ऑफ व्हाईट आहे ना त्या जागी रेड मिळू शकेल.
हां, ह्याची प्राइस काय असेल?
ही 2250 आहे.
अच्छा.
2200.
हा दादा, हे कोणतं आहे?
लिनन, लिनन
ब्लॅकमध्ये संक्रांतीसाठी मस्त आहे.
ब्लॅकमध्ये लिनन स्पेशल.
आणि ही पण छान आहे, ही पण सुंदर आहे, ही पण लिनन आहे.
मस्त साड्या आहेत. हा ही पण ठीक. हो, लग्नाची शॉल आहे, 350 रुपयाला येईल.
ओके, मस्त आहे.
मग 350 स्टार्टिंग आहे.
350 स्टार्टिंग आहे. ओके,
सगळं पैठणी टाईप बॉर्डर आहे सगळ्या.
आणि याच्यात कलर पण मिळतील ना?
कलर पुष्कळ मिळतील, भरपूर कलर आहेत आपल्याकडे.
किती मीटर? 1 मीटर?
लग्नाच्या म्हणजे शॉल जे त्याच्यामध्ये बरेच व्हेरायटी आहे.
ह्याचे किती मीटर असेल तरी?
ही स्टार्टिंग आहे
किती मीटर आहे हे?
2 मीटर असतं, 2 मीटर.
2 मीटर असणार. ओके.
याच्यापेक्षा जर अजून लॉंग पाहिजे तर 2.5 मीटरच्या पण आहे.
आहेत. अच्छा.
हो, त्याची किंमत त्याप्रमाणे.
या वेल्वेटच्या आहेत का?
हो हो, वेल्वेटच्या आता नवीन निघाल.
अशा पण निघाल्या आहेत. या थोड्या कॉस्टली आहेत का?
750च्या आहेत त्या. त्या 750.
750 आहेत. आणि ह्या खालचा?
ही 550ची आहे. याच्यातलाच प्रकार आहे थोडंसं.
550. हां, थोडा वेगळा मटेरियल छान आहे.
हां, आणि ही कसं 2.25 मीटर आहे, मोठी आहे जरा.
सुंदर आहे, मस्त आहे.
ही 2 मीटर असते, ही 2.25 मीटर आहे.
ओके ओके, छान आहे.
आणि हे खालचं?
ती 350 सेम प्राईस आहे याची, फक्त
अच्छा,
सुंदर आहे,
डिझाईन वेगळं आहे सगळं.
वेगळं डिझाईन.
छान आहे.
डिझाईन वेगळं आहे.
ठीक आहे. हा काका, हे काय आहे?
हा पैठणी सेल आहे मॅडम.
पैठणी.
अच्छा, पैठणी शेल.
हा कसं लग्न सराईमध्ये नऊवारी साडीवरती, बनारस आहे, सिल्कमध्ये नऊवार साडीवरती घालण्यात येतो.
बनारस आहे, पैठणी.
हो, मस्त आहे, सुंदर आहे. हा दादा?
हां, हे देवीचे खण आहेत. हा 60 रुपयाला पीस पडतो, 90ला आहे, 90 रुपीज.
अच्छा, हे पण तुमच्याकडे मिळतात.
मिळतात चांगल्या क्वालिटीचे आहेत. त्याच्यामध्ये लो क्वालिटी पण येते, पण ते आम्ही ठेवत नाही. हे परिपूर्ण ब्लाऊज वगैरे होणार आहेत.
अच्छा, बरेच कलर आणि व्हरायटीज आहेत त्याच्यात.
कलर व्हेरायटी भरपूर आहे. हां, हे सगळं खणामध्ये कापून घेतात, काही टॉपसाठी, सलवारसाठी वगैरे, आपल्या कमीजसाठी घेतात ते.
ओके, आणि हे? ओके,
ब्लाऊज पीस पण ह्याच्यात होईल ना?
हो, परकर पोलके पण होतं त्याच्यासाठी. ब्लाऊज पीस पण आहेत, परकर पोलके, सगळं काय याच्यामध्ये होतं.
सगळं काही ह्याच्यात होतात.
220.
220 रुपये मीटर.
220 रुपये मीटर.
हो, याच्यामध्ये पॉलिस्टरची क्वालिटी घेतली तर तुम्हाला 140 रुपये मीटर पडेल.
ओके.
हे प्युअर कॉटन आहे.
अच्छा, ओके, बरोबर आहे. हां.
ह्याच्यामधलाच हा प्रकार आहे का?
हा प्रकार आहे. हो,
ओके, फक्त डिझाईन वेगळी आहे.
डिझाईन वेगळं आहे, रेट सेम आहे त्याचा.
अच्छा. तुम्ही हे बघताच आहात, हे ब्लाऊज पीसच्या काउंटरवर आलो आहोत. इथे रेडीमेड ब्लाऊज आणि ब्लाऊजचे पीसेस सुद्धा मिळतात. सो हे दादा आहेत, ते थोडं माहिती देतील.
ते पॉलिस्टर मिळेल आपल्याला, 2x2 मिळेल, बिजिलीची मिळेल, कॉटन सिल्क मिळेल, प्युअर सिल्क मिळेल, रॉ सिल्क मिळेल, वॉशेबल सिल्क मिळेल.
All silk, Devi silk मिळेल, साटिन सिल्क मिळेल, ऑल मटेरियल मिळेल तुम्हाला मॅचिंगचा, सलवारचा, ड्रेस कॉटन, ऑल ऑल.
कॉटन वगैरे सगळं आहे.
ब्लाऊजमध्ये जी व्हेरायटी आहे ती सगळी व्हेरायटी आमच्याकडे आहे.
चिकन वगैरे, चिकनकारी.
चिकनमध्ये रेंज मिळेल, white, black, off white colour range, all cotton, synthetic, all
okay. सर्व तऱ्हेचे ब्लाऊज पीस यांच्याकडे मिळतात. अस्तर मिळतं, डिझायनर ब्लाऊज पीस मटेरियल पण मिळतं. तुम्हाला जे पाहिजे ते ह्या दुकानात मिळेल. प्लस तुम्हाला जर ड्रेस पीस शिवायचं असेल तर त्याचं मटेरियल सुद्धा इथे मिळेल.
Kalamkari all.
Readymade blouse पण आहेत आमच्याकडे.
अच्छा, ओके.
रेडीमेडचं तर फारच व्हेरायटी चांगल्या चांगल्या आहेत, नवीन व्हेरायटी.
सो हे थोडं दाखवतं, शेड्स पण मिळतील ना तुमच्याकडे?
हो या
वरती जे आहेत ते टुबॅटो आहे, पॉलिस्टर आहे, वॉशेबल सिल्क आहे, हा हेवी सिल्क आहे.
हेवी सिल्क,
त्याच्यानंतर खाली जे आहे ते डिझायनर सगळे ब्लाऊज पीस आहेत.
बीजी लेजी, ब्रोकेन.
हां, कॉटन साटिन आहे, बनारस पॅटर्न आहे, सगळं सिल्कमध्ये आहेत. हे डोला सिल्कमध्ये आहेत, काता वर्कमध्ये आहेत.
म्हणजे डिझायनर ब्लाऊज पीस इथे मिळू शकतात.
हा डिझायनर ब्लाऊज आहेत सगळे. हां, डिझायनर ब्लाऊज आहेत.
हे कलमकारी.
हे पहा, हे पैठणी आहे,
Paithani blouse piece.
Paithani blouse.
Okay.
Cotton Kalamkari material आहे.
Cotton Kalamkari material.
त्याच्यामध्ये कलर चॉईस मिळेल. या वरून घ्या, पूर्णच घ्या. कॉटन कलमकारी
याच्यामध्ये कलमकारी ब्लाऊज आहेत,
ओके, बरेच आहेत.
या.
बरेच बरेच व्हेरायटी आहे.
हे कोणते आहेत?
हे वर्कवाले ब्लाऊज पीस आहेत.
वर्कवाले ब्लाऊज पीस.
हे बॅक साईडला येतं वर्क पूर्ण.
दोन स्लीव्ज आणि बॅक.
हा दोन स्लीव्ज आणि बॅक.
आणि हे पॅटर्न आहे.
हे पैठणीचे नवीन निघाले,
ओके. आणि हे?
हे खणामध्ये नथवाले पीस आहे, नथ आहे, मोर पॅटर्न आहे.
हे 1 मीटर असतं का?
1 मीटर पूर्ण येणार. हे तुम्हाला 80 सेंटीमीटर द्यायला वगैरे पीस आहे. 1 मीटरचे पण आहे, 80चे पण आहे. शेपर परकर पण आहे, साटिन शेपर आहे, कॉटन शेपर आहे, नॉर्मल साटिन पेटीकोट आहे.
सो हे काय आहेत?
हे परकर आहे मॅडम, कॉटन पेटीकोट आहे.
Okay, cotton petticoat.
या
तुमच्यात हे कलर्स पण आहेत.
कलर चॉईस आहे, वेगळे वेगळे चॉईस.
आणि साईज?
साईज 40 मिळेल, 44 आहे, 42 आहे, 48 आहे. याच्यामध्ये वेगळे वेगळे प्राईसचे प्रकार आहे. विमलचे आहे, अल्फाचे आहे, पूनमचे आहे, सायाचे आहे, सियाचे आहे.
ओके, समज.
सगळे ब्रँडेड क्वालिटी आहे
ऑल नंबर 1 क्वालिटी आहे. हे रेडी प्लेन ब्लाऊज आहे.
आणि ह्यांची साईजेस?
साईज मिळेल आपल्याला 34 पासून 42 पर्यंत ऑल साईज मिळेल तुम्हाला.
ओके. आणि याच्यात कलर्स पण असतील?
कलर रेंज पण मिळेल, ऑल कलर मिळेल, ऑल साईज मिळेल.
ओके, ठीक आहे. आणि बाकीचे पण हे
बाकीचे सिक्वन्स आहे, त्याच्यामध्ये 5-6 कलर आहे, सिल्वर, गोल्ड, ब्लॅक, राणी, पिंक,
सगळे मिळतील. ओके, म्हणजे डिझायनर साडी वगैरे असेल तर ते घालू शकतो.
all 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 pattern.
Sleeves पण आहेत.
हो, स्लीव अटॅच, आतमध्ये अटॅच.
स्लीव्ज आतमध्ये अटॅच आहेत.
या हे पॅटर्न
आणि आम्ही ऑल्टर करून देऊ
अच्छा, हो का?
अल्टर पण देता करून फ्री ऑफ चार्ज.
फ्री ऑफ चार्ज.
आणि हे?
हे पॅटर्न ब्लाऊज आहे, फॅन्सी पॅटर्न ब्लाऊज आहे.
ओके,
त्याच्यामध्ये तुम्हाला ऑल साईज मिळेल,
पाटिन फोडून डिझायनर, ऑल साईज अवेलेबल.
ऑल साईज मिळेल.
हे रॉ सिल्कमध्ये आहे, बुट्टीवाले ब्लाऊज आहे.
हां,
त्याच्यामध्ये पण आपला ऑल साईज मिळेल, सगळे कलर आणि ऑल चॉईस मिळेल.
मस्त. हां,
हे प्लेन ब्लाऊज आहे, व्ही नेक, त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर चॉईस मिळेल.
अच्छा. वी नेक आजकाल ट्रेंडिंग आहे. स्लीव्ज आतमध्ये आहेत.
हो, स्लीव्ह आतमध्ये अटॅच आहे, तुम्हाला फिटिंग वगैरे करून मिळेल, त्याचा काय चार्ज नाही.
ओके.
हे नऊवारी साडी वगैरे तुम्हाला भरलेले ब्लाऊज आहे, स्लीव्ज आहे, बॅक आहे. एक ही पॅटर्न आहे ग्रीनमध्ये, मिरर वर्क आहे,
डिझायनर ब्लाऊज सगळे
डिझायनर मिरर वर्क चॉईस.
हो, म्हणजे हे नऊवारी साडीवर किंवा असे जरीवाल्या साडीवर होऊन जातील.
हो, सगळ्या साड्याला तुम्हाला एकदम सोबर ब्लाऊज आहे.
मस्त, सुंदर आहे, फुल डिझायनर आहे.
हो,
सर्व डिझायनर ब्लाऊज आहेत नवीन फॅन्सीमध्ये, सिक्वेन्सवाले फॅन्सी.
ऑल कलर ऑल range.
याच्यामध्ये कलर डिझाईन सगळे काही पाहिजे ते मिळते.
अच्छा, इथे तुम्ही बघितलंच आहात, साडी आणि ब्लाऊज पीस, शेले बरंच काही मिळतं.
हां,
सो ह्यांच्या बाजूला थोडं अंतरावर ह्यांचं अजून एक शॉप आहे, तिथे ड्रेस मटेरियल मिळतात. तर चला आता तुम्हाला मी दाखवते.
या या
नाही नाही, बरं आहे का
या आतमध्ये अशोक स्टोर Opposite side.
मंजिरीच्या opposite side.
Shop आहे इथे बघा.
तुमच्याकडे सगळ्या साडी शिवून वगैरे पण मिळतात?
शिवून पण देतो, सहावारी नाही फक्त नऊवारी.
ओके.
हां, आणि साड्याही मिळतील आमच्याकडे.
हम्म, हम्म.
तसंच आतमध्ये ड्रेस मटेरियल पण आहे.
हम्म, हम्म.
या ड्रेस मटेरियल. आणि इकडे आहेत ते नऊवारी साड्या आहेत इकडे. या संपूर्ण डिपार्टमेंट नऊवारीचं आहे.
डिपार्टमेंट नऊवारी साडीचं आहे. नऊवारी आणि दहावारी दोन्ही मिळतात.
नऊवारी आणि दहावारी हां
अच्छा,
सर्व मिळेल आपल्याकडे.
आम्हाला एक दाखवता का?
हो, दाखवतो ना, दाखवतो या.
हे कोणतं पॅटर्न आहे?
ही पैठणी सिल्क साडी आहे. हां, 10 वार, 10 वार ब्लाऊज सकट आहे.
अच्छा, ही नऊवार दहावार, ही 10 वार आहे. ब्लाऊज सकट आहे, मस्त आहे.
हो,
आणि ही नेसून वगैरे एकदम खूप सुंदर दिसेल अशी ना.
प्रॉपर असे अंगाला चापून चुपून बसणारी आहे.
तुमच्याकडे पोस्टर पण आहे.
हो, सेम पोस्टर पण आहेत, अशा पण आहेत. ही वेगळी आहे पैठणी, ही वेगळी पैठणी आहे,
ओके.
आणि
अच्छा,
पण अशा
तुम्ही
पण मिळू शकेल अशा टाईपमध्ये पैठणी.
टाईपची मिळू शकेल तुम्हाला, मिळू शकेल. हो
सुंदर आहे.
तुम्ही शिवून पण देता ना?
हो, स्टिचिंग पण करतो आम्ही.
स्टिचिंगचे चार्जेस वेगळे असतील.
त्याचे चार्जेस वेगळे, ते पॅटर्न प्रमाण असतं.
ओके,
मस्त साड्या एकदम, हे अशा प्रॉपर कॉटन साड्या आहेत त्या, प्रॉपर कॉटन, घरगुती सुती वापरण्यासाठी.
सुंदर आहे, प्रॉपर कॉटन आहे. आणि हे देण्या घेण्यासाठी पण बऱ्या पडतील.
देण्या घेण्याला पण आहेत ना याच्यामध्ये कमी रेंज.
त्या पण आहेत, कमी रेंजमध्ये आहे.
आता हे जरा महाग आहेत, पण देण्या घेण्याला पण आहे. 550 700 पासून आहेत.
अच्छा,
प्रिंटेड डबल घोडा वगैरे सगळ्या साड्या आहेत आपल्याकडे.
सगळी.
देवीच्या साड्या पण आहेत का?
आहे 450 पासून आहेत नऊवारी साड्या.
अच्छा,
Okay okay.
इथे आहेत सर.
हो, सगळा माल इकडे पाहिजे ती व्हेरायटी नऊवारीमध्ये मिळेल आपल्याकडे. हो, स्टार्टिंग
ओके
म्हणजे बऱ्याच बऱ्याच प्रकार आहेत तुमच्याकडे नऊवारी.
450 पासून अगदी 4000 पर्यंत आहेत.
ओके.
हो,
हा कोणता पॅटर्न आहे?
इरकल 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 इरकल.
इरकल. मस्त.
आणि ह्याच्यात सर्व आहे का
वाव, सुंदर आहे.
पुष्कळ कलर आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे ड्रेस नाही, ओढणी वगैरे?
ह्याच्यात ड्रेस पीस आपण
ओढणी कसं आहे माहिती आहे का, हा पूर्ण सलवार आणि कमीज एकत्र असतो.
हा, हे
अच्छा.
हा, आणि हा दुपट्टा असतो. हा
अच्छा, हा दुपट्टा आहे आणि हा सलवार कमीज आहे.
हा सलवार कमीज
हा पूर्ण एक पॅटर्न आहे.
एक पॅटर्न, एकच सेट असतो पूर्ण.
ओके.
आणि हे कॉटन इरकल आहे.
ह्याच्यामध्ये पण भरपूर. हा
तसंच अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत तुमच्याकडे ड्रेस पीस?
जशी साडी तसा हा ड्रेस मटेरियल.
हां हां. अच्छा.
इरकलची साडी येते, हे ड्रेस मटेरियल आहे. ह्याच्यामध्ये मटेरियलला कपडा जास्त लागतो.
अच्छा.
नाही पण म्हणजे दुसऱ्या पण अजून पॅटर्न कोणते आहेत तुमच्याकडे ड्रेस पीसचे?
हा ड्रेस पीसमध्ये अशी पॅटर्न म्हणजे तुम्हाला सलवार कमीजसाठी वेगवेगळं मटेरियल मिळू शकेल, पूर्ण सेट मिळणार नाही असं.
मटेरियल.
पूर्ण सेटमध्ये हाच प्रकार आहे आमच्याकडे.
फक्त इरकलमध्ये पूर्ण सेट आणि बाकीच्या पॅटर्नमध्ये फक्त सलवार कुर्त्याचा पूर्ण कपडाच मिळेल.
इरकलमध्ये पूर्ण सेट मिळेल. हो, बाकीचं याच्यामध्ये मग तुम्हाला हां प्रॉपर. हो हो, भरपूर व्हरायटी बघा ना, ठीक आहे.
हे बघा, इथून सुरुवात.
या सगळ्या व्हरायटी आहे माझ्याकडे भरपूर.
अच्छा.
हो, हे असं ड्रेस मटेरियल तर भरपूर आहे, अगदी 200-250 पासून 500 रुपये मीटरपर्यंत आहे.
हम्म. हम्म. फक्त याच्या दुपट्टा बाहेरून घ्यायचा किंवा ह्याच्यातला सुद्धा कॉटनचा होऊ शकतो.
हो हो, होऊ शकतो. फक्त दुपट्टा वेगळा सलवारसाठी मिळू शकेल याच्यावरती कॉन्ट्रास्टमध्ये प्लेन मटेरियल सलवारसाठी मिळू शकेल.
हम्म. ओके. हां. हो.
हे प्रिंटेडमध्ये टॉपसाठी घ्यायचं.
सुंदर आहे. आणि याचे इथे बरेच आहेत ना असे?
बरेच बरेच बघा ना, भरपूर. एक आहे अजरक, हां, इंडिगो प्रिंट आहे, बादला वर्क आहे,
सुंदर आहे. अजरकमध्ये पण आहे. म्हणजे कुठलं नाही असं नाही, प्रत्येक साडीपासून ते ड्रेस मटेरियल पर्यंत
सगळं काय सगळं
नाही हा शब्द नाही.
सगळ्या प्रकारचं तुमच्याकडे येतं.
कलमकारी मटेरियल आहे, सगळं A to Z.
म्हणजे कुठे लांब जायला नको, dadar मध्ये इथेच प्लाझाच्या समोर आलात की या अशोक matching सेंटरमध्ये सगळं मिळणार.
Ashok स्टोअरमध्ये यायचं. हां, हे माहेरघर आहे सगळं थोडक्यात.
हो, खरंच खूप सुंदर आहे.
हां, A to Z मिळू शकेल इथे. ओरिसा कॉटनमध्ये आहे, ओरिसा कॉटनमध्ये.
ओरिसा कॉटन, ओके, मस्त आहे, सुंदर आहे.
हे टॉपसाठी घ्यायचं, सलवारसाठी पाहिजे तेही मटेरियल मिळेल, दुपट्टा फक्त वेगळा घ्यावा लागेल,
हां. सर्व म्हणजे प्लेन पण आणि डिझायनर पण दोन्ही मिळतं.
डिझायनर पण.
अशा प्रकारे मी हा व्लॉग इथे समाप्त करत आहे आणि तुम्ही माझ्या SK multi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.